शुकानंद मठ संस्थान वसमतनगर इथं श्री सद्गुरू मयुरेश्वर महाराज यांच्या पुण्यतिथी उत्सवानिमित्त समाजामध्ये भक्तिज्ञान वैराग्य वाढीस लागावं या उद्देशानं कीर्तन, प्रवचन, यज्ञ, संगीत हे कार्यक्रम संपन्न झाले आणि पालखी मिरवणुकीनं मठाधिपती स्वानंद चिंतामणी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी या पालखी मिरवणुकीमध्ये सामाजिक, राजकीय शिष्य परिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री सद्गुरू यज्ञेश्वरानंदनाथ महाराज यांचा उत्सव, पुण्यतिथी उत्सव साज शुकानंद मठात साजरा झाला. प्रस्तुतच्या उत्सवामध्ये भजन, कीर्तन, प्रवचन, गायन इत्यादी आदी कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. त्याच निमित्तानं सद्गुरू यज्ञेश्वरानंदनाथ महाराजांच्या पालखी उत्सवाचे सुद्धा आयोजन करण्यात आलं. प्रस्तुतच्या पालखी आयोजनासाठी MAHARASHTRAतील शुकानंद संस्थांचे संपूर्ण शिष्य उपस्थित झाले आणि प्रस्तुतच्या पालखीसाठी भेंडेगावचं भजनी मंडळ उपस्थित झालेलं आहे. धन्यवाद. प्रस्तुतच्या कार्यक्रमामध्ये सद्गुरू चिंतामणी महाराज यांचं चरित्रकथा सांगण्यात आली.
संस्थान शुकानंद मठ महाराज वसमतनगर यांच्या तर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी स्मृता स्मृता रक्षिती पादुका म्हणजे हा तीन दिवसाचा कार्यक्रम स्वानंद चिंतामणी महाराज यांच्यामार्फत नेहमी दरवर्षी काढण्यात येतो. आज या कार्यक्रमाचा सांगता ही जी आहे दरवर्षी पालखीच्या स्वरूपामध्ये याची सांगता होते. संध्याकाळी नऊ वाजल्यापासून कार्यक्रम हा पालखीचा चालू होतो. दहा वाजेपर्यंत हा कार्यक्रम शहरातील भव्य मिरवणूक होऊन या कार्यक्रमाची सांगता होते. पर पहिल्या दिवशी विविध बाहेरून आलेले कीर्तनकार यांचे प्रवचन या कार्यक्रमात होत असते आणि या कार्यक्रमातून धार्मिक जे आहेत आणि संस्कारिक ज्या गोष्टी आपल्या सर्वांना आजच्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये आवश्यक आहेत त्या सर्वांचं ज्ञान या कार्यक्रमातून आणि भक्तिमय वातावरणातून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिंडी निघाली. सर्व भक्तिमय वातावरणात ह्या या ठिकाणी सर्व भाविक भक्त आले. स्वानंद चिंतामणी महाराज व त्यांच्यासोबत असणारे भजनी मंडळ यांनी देखील खूप चांगल्या प्रकारे या इथे भजनाचं सुद्धा नियोजन केलेले आहे. आलेल्या सर्वांचं भजनी जे भक्तमंडळी आहेत त्यांचं या ठिकाणी मी त्यांचे खरं तर आभार व्यक्त नाही करू शकत, परंतु त्यांचं ऋण व्यक्त करतो की त्यांनी इतक्या छान कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. पोलीस प्रशासन देखील सदर कार्यक्रमाला परवानगी दिली, स्वतः उपस्थित राहिले.